ॲपवर जायचं. ॲपवर गेल्यानंतर ही वेबसाईट, सॉरी, Parivahan सेवेच्या वेबसाईटवर जायचं. वेबसाईटला गेल्यानंतर Parivahan सेवाची वेबसाईट ओपन करायची. इथे तुम्हाला असा युजर इंटरफेस दिसेल. त्या युजर इंटरफेसमध्ये तुम्ही अदर सर्व्हिसेसला क्लिक करायचं. अदर सर्व्हिसेसला क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला ते सेम ऑप्शन, परत तुम्हाला ते ऑप्शन दिसतील. इथे तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील. Apply for DL renewal, ते tax and fee, know your licence detail, know your vehicle detail, M Parivahanचं app. याच्यामध्ये तुम्ही खाली चेक पेमेंट स्टेटस, इथं रिन्युअल ऑफ रजिस्ट्रेशन असं दिसेल. रिन्युअल ऑफ रजिस्ट्रेशनला क्लिक करायचं. तुम्हाला इथे तुमचं स्टेट निवडायचं आहे, तर आपलं स्टेट निवडायचं. स्टेट निवडल्याच्या नंतर इथे RTO select करायचा. RTO select केला की आपण प्रोसीड करू शकतो. प्रोसीड करायचं. प्रोसीड केलं की परत प्रोसीडचं ऑप्शन येतं आणि तुम्हाला खाली ते रिन्युअल ऑफ रजिस्ट्रेशन असं एक टॅब दिसतो. त्या टॅबवर क्लिक करायचं. इथे गेल्याच्यानंतर तुमचा व्हेकल नंबर टाकायचा. जी बी तुमची व्हेकल असेल ती एक्सपायर झालेली व्हेकल नंबर टाकायचा. आणि हे काम व्हेकल एक्सपायर झाल्याच्यानंतर जेवढ्या लवकर तुम्हाला करून घेईन तेवढ्या लवकर करायचं, कारण याच्यामध्ये ना पर मंथ ₹300 पॅनल्टी असते. मग तुम्ही जेवढे दिवस थांबाल तेवढे दिवस तुम्हाला पर मंथ ₹300 पॅनल्टी असेल. त्याच्यानंतर तुम्ही ते चेसी नंबर टाकायचा. आपला चेसी नंबर तुमच्या DLवर याच्यावर असेल, RCवर असेल. चेसी नंबर टाकायचा किंवा तुमच्या गाडीच्या याच्यावर चेसी नंबरचे लास्ट पाच पाच डिजिट टाकायचे.